बजेट 2026 आलं, पण EPS-95 पेन्शनधारकांसाठी एक ओळही नाही. 75 हजारांची मागणी दूरच, 2 हजारांचीही वाढ नाही. महागाई वाढतीये, औषधांचे दर वाढलेत आणि ज्यांनी देशासाठी आयुष्य घालवलं त्यांच्या पेन्शनवर सरकारने पुन्हा पाणी फेरलं. हा फक्त बजेटचा अपमान नाही, हा EPS-95 पेन्शनधारकांच्या संयमाची अखेरची परीक्षा आहे.
EPS-95 पेन्शनधारकांसाठी बजेट 2026 मोठी निराशा, मोठे प्रश्न. 1 फेब्रुवारी 2026 रोजी केंद्रीय बजेट जाहीर झाले. बजेट जाहीर झाल्यानंतर देशभरातील लाखो EPS-95 पेन्शनधारकांच्या मनात एकच प्रश्न होता की या बजेटमध्ये आमच्यासाठी नेमकं काय मिळालं? गेल्या अनेक वर्षांपासून EPS-95 पेन्शनधारक आपल्या पेन्शन वाढीची वाट पाहत आहेत. यंदाच्या बजेटकडूनही प्रचंड अपेक्षा होत्या, कारण मागील काही महिन्यात देशभरातून आंदोलनं, मोर्चे, निवेदनं आणि बैठका मोठ्या प्रमाणात झालेल्या होत्या. बजेट जाहीर होण्यापूर्वी अनेक ठिकाणी चर्चा सुरू होत्या की किमान EPS-95 पेन्शनमध्ये तरी वाढ होईल. काही जणांची मागणी थेट रुपये 7,500 किमान पेन्शन इतकी होती, तर किमान रुपये 2,000 ते 2,500 इतकी तरी वाढ होईल अशी आशा अनेकांनी व्यक्त केली होती. पण बजेट जाहीर होताच EPS-95 पेन्शनधारकांच्या पदरी निराशाच पडली. या संपूर्ण बजेटमध्ये EPS-95 पेन्शनचा एकदाही थेट उल्लेख करण्यात आलेला नाही. फक्त पेन्शनधारकच नव्हे, तर EPFO अंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठीही कोणतीही ठोस घोषणा करण्यात आलेली नाही. म्हणजेच लाखो निवृत्त कर्मचारी आणि त्यांचे कुटुंबीय यांच्यासाठी हे बजेट पूर्णपणे दुर्लक्ष करणारे ठरले आहे. EPS-95 पेन्शनधारकांचा हा प्रश्न काही नवीन नाही. गेल्या अनेक वर्षांपासून हा मुद्दा सातत्याने उपस्थित केला जात आहे. आंदोलनं झाली, जंतर मंतरवर मोर्चे काढण्यात आले, सरकारकडे वेळोवेळी निवेदनं देण्यात आली. यंदाच्या वर्षात तर हा मुद्दा अधिक तीव्रपणे मांडण्यात आला होता. अनेक राज्यांमध्ये संघटनांनी एकत्र येत आवाज उठवला. बजेटच्या अगदी आधी EPS-95 पेन्शनधारकांच्या प्रतिनिधींनी दिल्लीमध्ये जाऊन विविध मंत्र्यांना लेखी निवेदनं दिली होती. त्यावेळी आश्वासनं देण्यात आली होती की हा मुद्दा गांभीर्याने मांडला जाईल आणि सकारात्मक निर्णय घेण्याचा प्रयत्न केला जाईल. पण प्रत्यक्षात बजेटमध्ये या मागण्यांचा विचारच झाला नाही, ही वस्तुस्थिती आता स्पष्ट झाली आहे.
ही बाब पेन्शनधारकांसाठी अधिक वेदनादायक ठरते, कारण केंद्रात आणि अनेक राज्यात एकाच पक्षाचा सरकार असूनही EPS-95 पेन्शनधारकांचा प्रश्न बाजूला सारण्यात आला आहे. पेन्शनधारकांनी सरकारवर विश्वास ठेवला, आंदोलनं काही वेळा मागे घेतली, संयम दाखवला, पण त्याचा कुठलाही सकारात्मक परिणाम दिसून आलेला नाही. बजेटपूर्व काळात केंद्र सरकारने नागरिकांसाठी एक ऑनलाईन पोर्टल खुले केले होते, जिथे सामान्य नागरिक आपली मते आणि मागण्या नोंदवू शकत होते. या पोर्टलवर मोठ्या प्रमाणात EPS-95 पेन्शनधारकांनी पेन्शन वाढीच्या मागण्या नोंदवल्या होत्या.
सरकारने जाहीरपणे सांगितले होते की या मतांचा अभ्यास करून योग्य निर्णय घेतला जाईल. मात्र प्रत्यक्षात या सर्व मतांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करण्यात आले, असेच चित्र बजेटनंतर समोर आले आहे. फक्त काही निवडक घटकांसाठी घोषणा झाल्या, पण EPFO, EPS-95 पेन्शनधारक किंवा कर्मचारी यांच्यासाठी कोणतीही ठोस घोषणा नाही. या सगळ्यामुळे EPS-95 पेन्शनधारकांमध्ये तीव्र नाराजी आहे. आम्हाला दरवेळी फक्त आश्वासनं दिली जातात, पण निर्णय कधीच घेतले जात नाहीत, अशी भावना अनेकांच्या मनात निर्माण झाली आहे. महागाई वाढत असताना, औषधांचे खर्च वाढत असताना 1000-1,500 रुपयांच्या पेन्शनवर जगणं किती कठीण आहे हे सरकारला दिसत नाही का, असा प्रश्न आता खुलेपणाने विचारला जात आहे. Budget 2026 हे EPS-95 पेन्शनधारकांसाठी संधी ठरू शकले असते, पण ती संधी सरकारने स्वतःहून गमावली आहे. आता पुढे काय? आंदोलनाचा मार्गच उरला आहे का? सरकारवर विश्वास ठेवावा की पुन्हा रस्त्यावर उतरावं? हे सर्व प्रश्न आता EPS-95 पेन्शनधारकांच्या मनात घोळत आहेत.
बजेट 2024मध्ये EPS-95 पेन्शनधारकांसाठी कोणतीही घोषणा न झाल्यामुळे आता केवळ नाराजी नाही, तर रोषाची भावना देशभरातील पेन्शनधारकांमध्ये दिसून येत आहे. ही नाराजी अचानक निर्माण झालेली नाही, तर गेल्या अनेक वर्षांच्या दुर्लक्षातून तयार झालेली आहे. बजेटच्या अगोदरच EPS-95 पेन्शनधारकांच्या विविध संघटनांनी सरकारला स्पष्ट इशारा दिला होता. विशेषतः उत्तर प्रदेशसह अनेक राज्यांतील EPS-95 संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी जाहीरपणे सांगितले होते की जर या बजेटमध्ये आमच्या पेन्शनविषयी निर्णय झाला नाही, तर आत्तापर्यंत कधीच न झालेलं आंदोलन आम्ही दिल्लीमध्ये करू. हा इशारा केवळ शब्दापुरता नव्हता. त्याआधी अनेक वेळा शांततेत, शिस्तबद्ध पद्धतीने आंदोलने करण्यात आली होती. जंतर मंतर येथे होणारे मोठे आंदोलन सरकारच्या विनंतीवरून रद्द करण्यात आले होते. पेन्शनधारकांनी तेव्हा सरकारवर विश्वास ठेवला होता की चर्चा सुरू आहेत, निर्णय येईल. इतकंच नाही, तर काही महिन्यांपूर्वी PF अधिकाऱ्यांकडूनही लेखी पत्र देऊन आश्वासन देण्यात आलं होतं की EPS-95 pension वाढीचा प्रश्न लवकरच सोडवला जाईल. पण त्या पत्रानंतर आजपर्यंत कोणताही ठोस निर्णय समोर आलेला नाही. हे सगळं पाहिल्यानंतर आता एकच प्रश्न उरतो, सरकार EPS-95 पेन्शनधारकांचा प्रश्न जाणून बुजून प्रलंबित ठेवत आहे का? कारण आंदोलनं झाली, निवेदनं दिली, मंत्र्यांना भेटी झाल्या, पोर्टलवर लाखो मतं नोंदवली, मीडियामध्ये चर्चा झाली, तरीही बजेटमध्ये एक ओळसुद्धा EPS-95 पेन्शनसाठी नाही.
यामुळे पेन्शनधारकांमध्ये अशी भावना निर्माण झाली आहे की सरकारने त्यांचा वापर केवळ आश्वासनांसाठी केला, पण प्रत्यक्ष निर्णयाच्या वेळी पूर्णपणे दुर्लक्ष केले. आज परिस्थिती अशी आहे की 1000 ते 1500 रुपये इतक्या तुटपुंज्या पेन्शनवर वृद्ध पेन्शनधारक औषधं, घर खर्च, प्रवास आणि दैनंदिन गरजा भागवण्याचा प्रयत्न करत आहेत. महागाई दिवसेंदिवस वाढत आहे, पण पेन्शन मात्र तिथेच थांबलेली आहे.
EPS-95 पेन्शनधारक केवळ स्वतःसाठी नाही, तर आपल्या कुटुंबासाठी, आपल्या सन्मानासाठी लढत आहेत. हे लोक देशाच्या औद्योगिक प्रगतीचा कणा होते. आज निवृत्तीनंतर त्यांच्याकडे दुर्लक्ष होणं ही केवळ आर्थिकच नव्हे, तर नैतिक अपयशाची बाब मानली जात आहे. बजेटनंतर आता विविध संघटनांमध्ये हालचाली वेगाने सुरू झाल्या आहेत. राष्ट्रीय पातळीवरील नेतृत्व, राज्यस्तरीय संघटना आणि जिल्हा प्रतिनिधी यांच्यात चर्चा सुरू आहे की पुढील टप्प्यात एकत्रित मोठं आणि निर्णायक आंदोलन कसं उभारायचं. कारण आत्तापर्यंत संयम दाखवूनही जर परिणाम मिळत नसेल, तर आता सरकारला दबावाखाली आणणं हाच एकमेव मार्ग उरलेला आहे, अशी भावना वाढत चालली आहे. पेन्शनधारकांच्या मते, जर यावेळीही आंदोलन अर्ध्यावर थांबवण्यात आलं, तर सरकार पुन्हा एकदा केवळ आश्वासनं देऊन वेळ काढेल. म्हणूनच यावेळी मागे हटायचं नाही, असा ठाम सूर अनेक ठिकाणी ऐकू येत आहे. EPS-95 पेन्शनचा प्रश्न आता केवळ आर्थिक नाही, तो सन्मानाचा, जगण्याचा आणि न्यायाचा प्रश्न बनला आहे.
Budget 2026 नंतर एक गोष्ट स्पष्ट झाली आहे. EPS-95 पेन्शनधारकांचा प्रश्न सरकारने पुन्हा एकदा दुर्लक्षित केला आहे. इतकी वर्ष संयम ठेवून, नियम पाळून, कायदेशीर मार्गाने मागण्या मांडूनही जर उत्तर मिळत नसेल, तर आता पेन्शनधारकांसमोर कठोर निर्णय घ्यायची वेळ आली आहे. EPS-95 पेन्शनधारकांनी आत्तापर्यंत कधीही अराजकता माजवलेली नाही. देशासाठी काम केले, उद्योग उभे केले, कर भरला, नियम पाळले. निवृत्तीनंतर केवळ सन्मानाने जगता येईल इतकी किमान पेन्शन हीच मागणी होती. पण प्रत्येक वेळी फक्त आश्वासनं मिळाली, निर्णय मात्र नाही. आज परिस्थिती अशी आहे की औषधं घेणं कठीण झालं आहे, घरखर्च भागवणं अवघड झालं आहे, वृद्धापकाळातही आधार मिळत नाही आणि सरकारकडून पूर्ण मौन आहे. हा प्रश्न केवळ पैशांचा नाही, तो न्यायाचा, विश्वासाचा आणि सन्मानाचा आहे. सरकारने वेळोवेळी दिलेली आश्वासनं, लेखी पत्र, बैठकांचे दाखले आणि पोर्टलवर घेतलेली मतं, हे सगळं असूनही जर बजेटमध्ये EPS-95चा उल्लेखही होत नसेल, तर पेन्शनधारकांचा संयम संपणं स्वाभाविक आहे. आता अनेक संघटनांचं स्पष्ट मत आहे की एकत्र येऊन देश पातळीवर मोठं आंदोलन उभारणं हाच शेवटचा पर्याय उरलेला आहे. यावेळी आंदोलन केवळ प्रतिकात्मक नसेल, तर सरकारला निर्णय घ्यायला भाग पाडणारं असावं, अशी भूमिका घेतली जात आहे.
पेन्शनधारकांनी आता हे लक्षात घेतलं आहे की आधी मागे घेतलेली आंदोलनं, दिलेला संयम आणि दाखवलेली समजूतदारपणा याचा गैरफायदा घेतला गेला आहे. म्हणूनच आता आवाज दबक्या आवाजात नाही, तर ठाम, स्पष्ट आणि एकत्रित असायला हवा. जर तुम्ही EPS-95 पेन्शनधारक असाल, तर फक्त पाहत बसू नका, आवाज उठवा. हा संदेश जास्तीत जास्त EPS-95 पेन्शनधारकांपर्यंत पोहोचवा.
आपल्या राज्यातील, जिल्ह्यातील EPS-95 संघटनांशी संपर्क ठेवा. जेव्हा एकत्रित आंदोलनाची हाक दिली जाईल, तेव्हा मागे हटू नका. कारण आज जर आपण शांत राहिलो, तर उद्या आपली पेन्शन तशीच राहील. पण आज जर आपण एकत्र उभे राहिलो, तर उद्या सरकारलाही निर्णय घ्यावा लागेल. EPS-95 पेन्शनधारकांचा हा लढा कुठल्याही राजकीय पक्षाविरुद्ध नाही, तर न्यायासाठी आहे. आता प्रश्न एकच आहे: तुटपुंजा पेन्शनवर जगायचं की सन्मानाने जगण्यासाठी हक्क मिळवायचा? निर्णय तुमच्या हातात आहे. आवाज उठवा, एकत्र या, न्याय मिळेपर्यंत थांबू नका.